नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांना बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातली तारीख आता फिक्स झालेली आहे. तर काय तारीख आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया ही आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे ही प्रक्रिया चार तारखेपासून सुरू करण्यात आलेली आहे. तर योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे जो काही सन्मान निधी आहे मे महिन्याचा हा पाच तारखेपासून म्हणजे आजपासून हा महिलांच्या खात्यामध्ये पाच, सहा आणि सात या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. यामध्ये पुढे काय सांगण्यात आलेले पहा. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री दे देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे, हा मला विश्वास आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती दिलेली आहे. तर आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.